मैं इधर बाहर यहाँ पे आओ, काली पीली के पास.
मेरे तरफ रे, मेरे तरफ देख तू, उधर मत देख. मेरे तरफ लाइव रहता.
काळी पिवळी जीप विहिरीत पडून झालेल्या अपघातात 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाल यांची माहिती. जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडी जवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी जीप विहिरीत कोसळून 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात जीप थेट विहिरीत कोसळली आणि त्यात 7 जणांचा मृत्यू झालाय. काळ्या पिवळ्या जीपमध्ये 12 प्रवासी होते. पंढरपूर येथून पांडुरंगाचे दर्शन घेऊन हे भाविक जालन्याहून एका जीपने राजूर गावाकडे निघाले होते. त्या दरम्यान जालन्यातल्या तुपेवाडी फाट्याजवळ दुचाकी आणि काळी पिवळी जीपचा अपघात घडला. या दुचाकी चालकाला वाचविण्याच्या प्रयत्नात काळी पिवळी जीप विहिरीत कोसळली. या घटनेत 7 जणांचा मृत्यू झाला असून 3 जणांचा जीव वाचला आहे, तर त्या 3 जणांवर जालन्यात उपचार सुरू करण्यात आले आहेत. या घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दलाकडून शोध कार्य सुरू करण्यात आले. दरम्यान या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विचारणा केली असून घटनेची चौकशी केल्यानंतर अपघात कसा झाला हे कळेल अशी माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाल यांनी दिले. दरम्यान या घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते. जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाल, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, चंदनजिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक फौज फाट्यासह घटनास्थळावर दाखल झाले. या अपघातात मृत पावलेल्या व्यक्तींची नावे प्रल्हाद महाजन राहणार चणेगाव, ताराबाई माळुसरे राहणार तपोवन, नंदा तायडे राहणार चणेगाव, प्रल्हाद बिटले राहणार चणेगाव, नारायण किसन निहार राहणार चणेगाव, चंद्रभागा घुगे राहणार चणेगाव अशी मृत व्यक्तींची नावे आहेत. तर मयतमधील एकाची ओळख अद्याप पटलेली नाही.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, जालना. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.